नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, मध्यंतरी म्हणजे 3 राज्यातल्या काँग्रेस पक्षाच्या विधानसभा निवडणुकीतल्या दारुण पराभवानंतर बऱ्याच दीर्घकाळानंतर काँग्रेस पक्षामध्ये फार मोठे उलटफेर करण्यात आलेले आहेत. म्हणजे वेगवेगळ्या राज्यातले हायकमांडचे जे प्रभारी असतात, म्हणजे सचिव असतात, सरचिटणीस असतात आणि त्यांच्यावर एक एक राज्याची जबाबदारी सोपवलेली असते. असे जे प्रभारी होते, जसे आपल्याला तुम्हाला मी मध्यंतरी एका विषयात सांगितलं की तेलंगणा काँग्रेसने जिंकला तर त्या रेवंत रेड्डीचं खूप कौतुक झालं, पण निवडणुकीसाठी तेलंगणामध्ये काँग्रेस पक्षाचे प्रभारी म्हणून महाराष्ट्राचे माजी मंत्री माणिकराव ठाकरे यांना पाठवण्यात आलं होतं आणि त्यांनी ज्या प्रकारे तेलंगणातल्या काँग्रेस पक्षाच्या विविध गटांमधली भांडणं संपवली आणि त्यांना एकत्रित एकजुटीने उभं केलं, हे काम करणारा तो केंद्राचा प्रभारी असतो त्या राज्यापुरता. तसे विविध राज्यामध्ये काँग्रेसचे जे प्रभारी होते त्यांना बदलण्यात आलं किंवा एका जागी कोणाला तरी काढण्यात आलं, कोणतरी नवा प्रभारी नेमण्यात आला. अर्थात अशा विषयाची फारशी चर्चा माध्यमातून बातम्यांमधून पत्रकार करत नाहीत, पण यावेळेला एक मोठी गोष्ट अशी झाली की उत्तर प्रदेश हे देशातलं सगळ्यात मोठं राज्य आहे, जिथून 80 लोकसभा खासदार निवडून जातात. त्या उत्तर प्रदेशमध्ये दीर्घकाळ म्हणजे 2019च्या लोकसभेपासून प्रियांका वाड्रा या प्रभारी म्हणून काम करत होत्या. 2022ची निवडणूक, आपला 2017ची विधानसभा निवडणूक भाजपने प्रचंड बहुमताने म्हणजे 403मध्ये 315 काय 25 जागा भाजपला मिळाल्या विधानसभेच्या. आणि त्यानंतर उत्तर प्रदेशची जबाबदारी राहुल गांधी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष झाल्यासारखेच होते, सर्वेसर्वा होते, त्यांनी आपल्या भगिनीवर अर्ध्या उत्तर प्रदेशची जागा जबाबदारी सोपवली. म्हणजे मला वाटते पूर्व उत्तर प्रदेशचा भाग जो आहे तो मला वाटते प्रियंकाकडे सोपवला आणि अर्धा उत्तर प्रदेश जो आहे हा ज्योतिरादित्य शिंदेकडे सोपवला होता. तरीही खुद्द राहुल गांधींचाच उत्तर प्रदेशच्या लोकसभा निवडणुकीत अमेठीतून पराभव घडवून आणणं हा सगळ्यात मोठा पराक्रम प्रियंका वाड्रा यांनी करून दाखवला होता.
आणि सातत्याने एक चर्चा चालायची गेल्या 10 वर्षामध्ये, म्हणजे राहुल गांधी हे राजकारणात आल्यापासून परत परत त्यांचं ब्रँडिंग केलं जातं आणि सगळ्यांना तोंडघशी पाडून राहुल गांधी पक्षाचं नाक कापून देतात. अशा पार्श्वभूमीवर राहुल गांधींच्या जागी प्रियांका वड्रांना पक्षाच्या नेतेपदी आणावं अशी मागणी काँग्रेस पक्षातून आणि काही काँग्रेसची भाटगिरी करणाऱ्या पत्रकारांकडून वारंवार होत असते. प्रमोद कृष्णन म्हणून काँग्रेसच्या <clears throat> 2019मध्ये लोकसभा निवडणूक लढवलेले एक संन्यासी आहेत, ते तर अलीकडे सुद्धा सातत्याने राहुल गांधींच्या जागी प्रियंका वड्रांना आणा असा आग्रह धरत असतात. तर अशा प्रियंका गांधी वड्रा यांच्याकडे ज्योतिरादित्य शिंदे गेल्यानंतर, म्हणजे पक्ष सोडून गेल्यानंतर संपूर्ण उत्तर प्रदेशची जबाबदारी सोपवण्यात आली होती. आणि 2022ला जेव्हा उत्तर प्रदेशच्या विधानसभा निवडणुका होत्या तेव्हा संपूर्ण प्रभारी म्हणून उत्तर प्रदेश काँग्रेसची सूत्र प्रियंका वड्रा हलवत होत्या. अनेकदा मला आठवतं, मी त्याच्यावर लेख पण लिहिलेले होते किंवा मला वाटतं ब्लॉग आपला व्हिडिओ पण बनवलेले आहेत की दिल्लीतून त्या सांगायच्या की मी आता लखनौला येते, मी आता तिथे येते, पक्षाच्या बैठकीची तयारी करा. पण तयारी करायची म्हणजे काय करायचं असतं? दिल्लीत बसून तुम्ही उत्तर प्रदेशचं राजकारण चालवणार असाल तर तुम्हाला कमीत कमी एवढं माहिती पाहिजे की 1990 पासून उत्तर प्रदेश या देशातल्या सगळ्यात मोठ्या राज्यात काँग्रेस पक्षाच्या संघटनेचा पुरता बोजवारा उडालेला आहे. 2009चा अपवाद सोडला तर मोजून 5 किंवा 6 खासदारसुद्धा निवडून आणणं अशक्य होतं. आणि 2014मध्ये तर राहुल आणि सोनियाजी अशी गांधी कुटुंबातली 2 खासदार लोकसभेत पोचले. बाकी उत्तर प्रदेशात सार्वत्रिक दारुण पराभव झाला आणि उत्तर प्रदेशात आता काँग्रेसकडे 2 ते 3% मतंसुद्धा उरलेली नाहीत. पण याचा अभ्यास करायचा नाही, या वास्तवाचं भान नाही, संघटनात्मक बांधणी करण्याचा अनुभव नाही आणि कॅमेऱ्यासमोर पोरकटपणा करण्यामध्ये एक अजब कौशल्य या गांधी भावंडांकडे आहे. म्हणून तुम्हाला आठवतं ज्यावेळेला लॉकडाऊनच्या काळामध्ये शहरातून आपापल्या गावी जायला हजारोच्या संख्येने लोक निघालेले होते, अशा वेळेला प्रियंका वाड्रांनी उत्तर प्रदेशच्या प्रभारी म्हणून 2000पेक्षा काय 20,000 काहीतरी गाड्या अशा शहरं सोडून गावी जाणाऱ्या लोकांसाठी सोपवलेल्या होत्या आणि त्याला उत्तर प्रदेशचं भाजप सरकार परवानगी देत नाही म्हणून किती थैमान मीडियामध्ये घातलं गेलं होतं. आणि मग सत्य उघडकीला आलं की 2000 का 20,000 बसेस दिल्या, त्याच्यामध्ये अर्ध्यापेक्षा अधिक जे गाड्यांचे नंबर दिले होते ते बसचे नव्हते, तर स्कूटर किंवा मोटरसायकलचे नंबर होते आणि सांगितलं होतं की इतक्या हजार बसेस दिलेल्या आहेत, पाहिजे तर काँग्रेसचा झेंडा लावू देऊ नका, पण त्या बसेस या गरीब गरजू नागरिकांना आपल्या गावी जायला उपयोगी पडाव्यात म्हणून तरी त्याला परवानगी द्या, अशी गयावया प्रियंका वाड्रा करताना दाखवत होते. पण वस्तुस्थिती अशी होती की तितक्या बसेस नव्हत्या, 150-200 बसेस होत्या, त्यातल्या अर्ध्यापेक्षा अधिक चालण्याच्या स्थितीत नव्हत्या आणि अनेक तर बस म्हणून सांगितलेलं होतं की ही बस आहे, पण प्रत्यक्षात छोट्या गाड्या होत्या किंवा मोटरसायकली आणि स्कूटर होत्या. कारण तिथल्या कोणीतरी चमचेगिरी करणाऱ्या कार्यकर्त्याने, स्थानिक नेत्याने प्रियंका गांधींना ही आयडिया सुचवली, त्यांनी लगेच त्याच्यात पुढाकार घेतला. पण खरोखरच इतक्या गाड्या म्हणजे बसेस आहेत का याची चाचपणीसुद्धा केली नव्हती आणि त्याचा परिणाम 2022च्या विधानसभा निवडणुकीत दिसला. काँग्रेसचे जे 7 आमदार होते ती संख्या 2 वर आली. खुद्द सोनिया गांधींच्या रायबरेली मतदारसंघात जी एकमेव महिला तरुण आमदार काँग्रेस पक्षाकडे होती, अदिती सिंग वगैरे असं काय नाव, ती सुद्धा त्या गाडी आणि बस घोटाळ्यावर संतप्त झाली होती. किती किती लोकांना उल्लू बनवाल तुम्ही, दिल्लीत बसता, आम्हाला इथे मतदारांना तोंड द्यावं लागतं, लोक हसतात आम्हाला, असा संताप व्यक्त करून अदिती सिंगने काँग्रेस सोडली होती आणि ती भाजपात दाखल झाली. याला प्रियंका वाड्रा गांधी यांचा काय म्हणाल तो करिश्मा म्हणतात. गेल्या 10 वर्षात सातत्याने प्रियंका वाड्रा हे काँग्रेसने जपून ठेवलेलं हुकमी पत्ता आहे, ट्रम्प कार्ड आहे. मी त्यावर वारंवार लिहित आलो, येस प्रियंका वाड्रा हे ट्रम्प कार्ड आहे, पण ते ट्रम्प कार्ड त्यांच्या स्वतःच्या पक्षासाठी, भावासाठी किंवा आईसाठी नाही, तर भाजपसाठी प्रियंका वाड्रा या ट्रम्प कार्ड ठरलेले आहेत. ज्या प्रियंका वाड्रा गेल्या 20 वर्षापासून अमेठी आणि रायबरेली हे दोन आपल्या कुटुंबाचे मतदारसंघ आहेत, त्याचं काम सांभाळत होत्या. राहुल किंवा सोनिया गांधी या पक्षाच्या राष्ट्रीय कामात गुंतलेल्या असताना मतदारसंघाची व्यवस्था ही प्रियंकाकडे सोपवण्यात आली होती. त्या प्रियंका वाड्रांनी एवढं मोठं काम करून ठेवलं की वडिलार्जित असलेल्या अमेठी मतदारसंघात 2019मध्ये राहुल गांधींना पळ काढावा लागला. केरळला गेले दुसरी जागा लढवायला, कारण पराभव समोर दिसत होता. मग मला सांगा, प्रियंका वड्रा हे काँग्रेससाठी ट्रम्प कार्ड आहे की मोदी आणि भाजपसाठी ट्रम्प कार्ड आहे? आपल्या पक्षाची नासाडी राहुल गांधींनी केली असं सतत सांगितलं गेलं, वाटोळं केलं असं सतत सांगितलं गेलं आणि त्याच्यावर उपाय म्हणून प्रियंका वड्रांना आणायचं तर प्रियंका वड्रा यांचं कौतुक वेगळं नाही. बहीण ही भावापेक्षा सवाई आहे. चांगला पक्ष जिथे संघटित आहे <clears throat> आणि पक्षाची ताकद आहे, जिथे पक्षाचं समर्थ राज्यातलं नेतृत्व आहे, ते उद्ध्वस्त करून देणं हे या दोन बहीण भावंडांनी काँग्रेस पक्षासाठी केलेलं मोठं कार्य आहे, मोठं कार्य आहे. जिथे जिथे जातात तिथे तिथे त्यांचा पराभव होतो हे आपल्याला माहिती आहे. लुडबुडतात आणि पराभव होतो. 2004मध्ये UPA बनवून सोनिया गांधींनी परत एकदा काँग्रेसला सत्तेवर आणलं. त्यासाठी दोन मोठे राजकीय नेते कारणीभूत ठरले होते. त्यापैकी एक होते ते तुमचे आंध्र प्रदेश, अखंड आंध्र प्रदेश, तेलंगणा आणि आंध्र मिळून जो अखंड आंध्र प्रदेश होता तिथले राजशेखर रेड्डी किंवा आज आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री आहेत जगन रेड्डी यांचे पिताश्री, <clears throat> त्या राजशेखर रेड्डींनी 42 पैकी जवळजवळ 30-32 जागा लोकसभेत निवडून पाठवल्या. पंजाबच्या 13 पैकी मला वाटते 10 का किती जागा ह्या काँग्रेसला तुमच्या अमरिंदर सिंग यांनी जिंकून दिल्या होत्या. ह्या दोन दांडग्या नेत्यामुळे काँग्रेसच्या ज्या जागा वाढलेल्या होत्या 2004मध्ये 140 वगैरे, त्यातल्या 40 जागा या दोन राज्यातून निवडून आल्या होत्या. तर सोनिया गांधींनी आंध्रचं विभाजन करून आंध्र आणि तेलंगणातून काँग्रेस संपवली. तर जो पंजाब उरला होता त्या पंजाबमध्ये सत्यानाश करायची जबाबदारी प्रियंका वाड्रांनी उचलली. 2017च्या निवडणुकीत काँग्रेसचा दारुण पराभव उत्तर प्रदेशात होत असताना पंजाबची सुद्धा विधानसभा निवडणूक झाली होती आणि तिथे सलग 10 वर्ष जे अकाली दलाचं राज्य होतं, प्रकाशसिंग बादल मुख्यमंत्री होते, त्यांची मक्तेदारी संपवण्याचा पराक्रम अमरिंदर सिंग यांनी केला. त्या अमरिंदर सिंग यांचं खच्चीकरण करण्याची सगळी जबाबदारी ही प्रियंका वाड्रा यांनी उचलली. त्यासाठी भाजप नाराज असलेले नवज्योत सिंग सिद्धू यांना काँग्रेस पक्षात आणलं, त्यांच्यावर काय ती मंत्रिपदाची जबाबदारी दिली, पक्षाच्या संघटनाची जबाबदारी दिली आणि यथेच्छ नवज्योत सिंग सिद्धू या एका बांडगुळाला, उपटसुंबाला काँग्रेस पक्षात पंजाबच्या इतकं मोठं करण्यात आलं की त्यातून अमरिंदर सिंग यांनी जो भक्कम पाया काँग्रेस पक्षाचा घातला होता तिथे त्यांना पूर्णपणे खच्ची करून टाकण्यात आलं. अगदी 2019ची निवडणूक झाली तेव्हा 2 वर्ष मुख्यमंत्री असलेल्या अमरिंदर सिंग यांनी 13 पैकी मला वाटते 10 तरी काँग्रेसचे खासदार लोकसभेत निवडून पाठवले. आत्ता जे 52 खासदार दिसत आहेत काँग्रेसचे, त्यामधले 10 हे पंजाबमधून आलेले. अशा अमरिंदर सिंग यांचं खच्चीकरण करण्यासाठी प्रियंका वाड्रांनी तुमच्या नवज्योत सिंग सिद्धूला काँग्रेस पक्षात आणलं. त्याला काय प्रदेशाध्यक्ष कर, त्याला आणखीन कुठे मंत्री कर, मंत्री झाल्यानंतर सतत मुख्यमंत्र्याला अवमानित कर, हे सगळं करून घेतलं आणि तेवढ्यावर भागलं नाही तर अखेरीस त्याच अमरिंदर सिंग यांना मुख्यमंत्रीपद सोडण्याची पाळी प्रियंका गांधींनी आणली. आणि परिणाम काय झाला मित्रांनो? परिणाम काय झाला? कोणीतरी या काय त्या JNU मधल्या कन्हैया कुमार वगैरे तत्सम लोकांनी यांच्या डोक्यात भरवलं की 32% दलित मतं आहेत पंजाबमध्ये, 32% दलित मतं आहेत आणि त्यामध्ये आम आदमी पक्षाचा दबदबा वाढतोय, म्हणून आपण दलित मुख्यमंत्री आणला पाहिजे. म्हणून चरणजीत सिंग चन्नी नावाचा अत्यंत कर्तृत्वहीन, कसलंही संघटना कौशल्य नसलेला आणि नेतृत्व गुण नसलेला माणूस प्रियंका वाड्रांनी अमरिंदर सिंग यांच्या जागी आणून बसवला आणि काँग्रेस पक्ष पंजाबमध्ये धुळीला मिळाला. चन्नी यांनी या प्रकारे पुढचं वर्षभर सरकार चालवलं.
की हळूहळू करत अमरिंदर सिंग यांना काँग्रेस पक्ष सोडावा लागला. त्यांच्या वेळेला प्रदेश काँग्रेसचे सुनील जाखड म्हणून जे नेते होते ते सुद्धा भाजपमध्ये गेले, काँग्रेस सोडून गेले. थोडक्यात असलेली काँग्रेसची घडी पंजाबमध्ये विस्कटून टाकण्याचा पराक्रम हा प्रियंका वाड्रांनी केला. आणि त्यासाठी आणलं कोणाला सोबत, तर नवज्योत सिंग सिद्धू आणि चरणसिंग चन्नी. <clears throat> यात आणखीन एक गंमत आहे, लक्षात घ्या. एक दलित शीख आपण मुख्यमंत्रीपदी आणला हे दाखवलं गेलं, पण चरणजीत सिंग चन्नी हे शीख असले तरी त्यांनी व्यवहारतः ख्रिश्चन धर्म स्वीकारलेला आहे. त्यामुळे मुख्यमंत्रीपद हे शीख बहुल लोकसंख्येमध्ये ख्रिश्चन माणसाला देण्यात आलं, त्याचाही दुष्परिणाम झाला. आणि बघता बघता एक नवा पक्ष, 10 वर्ष झालेला नाही असा पक्ष पंजाबमध्ये मुख्यमंत्रीपदी येऊन बसला. थोडक्यात प्रियंका वाड्रा यांनी पंजाब म्हणजे कॉमेडी सर्कस करून टाकली. भगवंत सिंग मान हा आम आदमी पक्षाचा नेता आज पंजाबचा मुख्यमंत्री आहे, पण बेसिकली हा माणूस पंजाबमधला कॉमेडियन आहे, विनोदवीर आहे. शेखर सुमन आणि तुमचा नवज्योत सिंग सिद्धू हे मॉडरेटर बनून जे लाफ्टर चॅलेंज नावाचा एक TV show करायचे, त्यामध्ये भगवंत सिंग मान हा एक स्पर्धक होता, सहभागी व्हायला आलेला होता. तिथून भगवंत सिंग मानची लोकांना ओळख झाली. नंतर 2014च्या निवडणुकीत हा भगवंत सिंग मान आम आदमी पार्टीत गेला आणि पंजाबमधून निवडणूक लढवली आणि लोकसभेत निवडून आला. त्यानंतर त्याची नेता म्हणून ओळख आहे, पण मुळात तो कॉमेडियन आहे. असा तो एक कॉमेडियन आणि दुसरीकडे कॉमेडीचा शो करणारा लाफ्टर चॅलेंजमधला किंवा नंतर त्या कपिल शर्मा शोमधला नवज्योत सिंग सिद्धू, या दोघांमध्ये आज पंजाबचं राजकारण किती हास्यास्पद होऊन गेलं बघा. आणि त्याची सगळी जबाबदारी किंवा त्याचं सगळं श्रेय द्यायचं असेल तर ते प्रियंका वड्रांना द्यावं लागेल. आणि तरीही काही पत्रकार, भाट चमचे पत्रकार आणि काँग्रेसमधले असेच गांधी परिवारावर आपल्या पदात काहीतरी पद, आपल्या पदरात पद पडावं म्हणून लाचार होऊन जगणारे जे अनेक काँग्रेस नेते आहेत त्या सगळ्यांना प्रियंका वाड्रा ह्या एक राखून ठेवलेला हुकमाचा पत्ता किंवा ट्रम्प कार्ड वाटतं. पण मी मित्रांनो खात्री देतो की प्रियंका वाड्रा या राहुल गांधींपेक्षाही काँग्रेसला अधिकाधिक हास्यास्पद करत नेणार आहेत.
ज्या प्रकारे त्यांनी पंजाबमधल्या सुसंघटित अशा काँग्रेस पक्षाचं वाटोळं करून टाकलं. दीर्घकाळ पंजाबचं राजकारण अकाली आणि काँग्रेस यांच्यात विभागलं गेलेलं होतं. तिसरा पक्ष तिथे कधी उभा राहू शकला नव्हता. अशा राज्यामध्ये प्रियंका वाड्रा यांच्या कृपेने आम आदमी पक्ष आज सत्तेत बसलेला आहे. आणि एका बाजूला नवज्योत सिंग सिद्धू आणि दुसऱ्या बाजूला भगवंत सिंग मान या दोन कॉमेडियनमध्ये पंजाबचं राजकारण विभागलं गेलं. कुठलाही पक्ष नाव घेण्यासारखा शिल्लक उरलेला नाही. भाजप हा तिथे कायम दुबळा राहिला. अकालींबरोबर मैत्री केल्यामुळे त्यांचा पक्षाचा विस्तार करता आला नाहीत. आज अकाली पक्ष खच्ची झालेला आहे. काँग्रेस तुमचे अमरिंदर सिंग वगैरे असे सुनील जाखड सोडून गेल्यामुळे काँग्रेस पक्षाला मरगळ आलेली आहे. भाजप आपल्या पायावर उभा नाही आहे. अकाली दल पूर्ण खच्ची झालेला आहे, त्यांच्याकडे नेतृत्व नाही. थोडक्यात राज्यामध्ये नेता म्हणावा, राज्यव्यापी नेता म्हणावा असा पंजाबमध्ये कोणीही नेता उरलेला नाही. ही परिस्थिती ज्या प्रियंका गांधींनी, प्रियंका वाड्रांनी निर्माण केली, त्यांच्या हाती जर काँग्रेस पक्षाची सूत्र गेली तर देशभरच्या काँग्रेस पक्षाची अवस्था काय होईल याची नुसती कल्पना करा मित्रांनो. येस, राहुल गांधी ह्यांना जसं म्हणतात की भाजपचा स्टार प्रचारक, तसं प्रियंका वाड्रा ह्या स्टार काय ते ट्रम्प कार्ड आहेत, हुकमाचा पत्ता आहेत, पण काँग्रेससाठी नाही. ते काँग्रेसच्या विरोधासाठी किंवा भाजपसाठी नक्कीच ट्रम्प कार्ड आहेत. आणि पुढे त्यांना अधिक वापरलं काँग्रेसने तर कदाचित भाजपला 350-400 जागा अगदी आयत्या मिळून जातील. माझ्या मनात तरी शंका नाही. तुम्हाला सांगितलं, आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.